का बरं?
रोज इष्ट आहे आई, राग इष्ट आहे.
हा हा.
एक तर तिला राग येत नाही, कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
आणि आल्यावर
हा, कोण आहे रे तू?
जवळ थांबतो का आपल्या? कोण रे?
मी तुम्हाला पाहिजे होतं बघा, या मुली कोण आहे?
काय माझ्या पोरी माझ्या.
तुमच्या मुली?
हे विचारणारा तू कोण रे?
कोण रे?
हा, तू कोण नात्याचा गोत्याचा सक्का सोयरा का हिचा नवरा?
माझा माझा नवरा.
हा,
मला त्या नवरा करून तुम्ही लागता तशाच.
हा माझ्या नवरे नाही, प्रत्येकीला नवरा आहे, पण 6-6 महिने नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
हो ना? होय. अरे वा, जाऊ दे बाई, जाऊ द्या. मी सांगत त्याला. अरे भाऊ थांब ना, सांगत तिला. अरे भाऊ, प्रत्येक अयो होय नाही रडती का तोंड थुकत आहोत असा. प्रत्येक पोरी नवरा आहे, पण 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही, वरच्यावर भागत आहे ना.
हा हा. अगं मग चालतं कसं काय? ए काय म्हणती?
गाव ए आपलं गाव चांगलं आहे ना ग, होऊन गेलं
आमचं गाव लय चांगलंय, गावातली माणसं बी लय चांगली, वेळेत आयला प्रसंगाला कोणी बी धावून येतं, पण एवढ्या खोलात जाऊन चौकशी करणारा कोण आहे तू?
जाऊन येत नाही.
मी तुम्हाला काय विचारलं, मुली कोण आहेत?
अरे माझ्या पोरी माझ्या.
तुझ्या मुली आहेत एकटीच्या?
मग नाही, गावात भीक मागून आणल्यात मी ना.
तुझा नवरा जिवंत आहे का अजून?
एक रात्र त्याच्याकडे जाऊ नये, मग तुला कचका कळून त्याचा.
तुझ्या मुली आहेत?
हा चालला कुठे?
चालला कुठे? हा, बाजारात जाता कोणाच्या हुकमावरून?
बाजारला. हा, नवऱ्याच्या.
उभार मुली वस्त्र भारी वस्त्र करून टाकी.
होय. हा हो बाई गं.
नवऱ्याचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही, त्याला कारण आहे.
का का?
अगं तुमच्या की नवऱ्याचा मी नवरा आहे.
शाबास. नवऱ्याचा नवरा माझ्या रानाचं पोरग आहे.
म्हणजे आपल्या नात्याने कोण ग? होय,
ए
रांगेतलं नवऱ्याचा नवरा म्हणजे काय म्हणली?
म्हणजे डबल नवरा, डबल नवरा.
डबल नवरा. बाई मी तरी विचार केला, म्हणलं पाठ पाठ मला डबल बोजा कसं काय लागला?
अगं थेरडे, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय ना तू.
कोण रे तू सोन्या?
अगं नवरा नवरा म्हणजे कोण?
हा काय म्हणला?
ज्याने तुम्हाला केलं तोच मी. सर्वांना मी केला आधी एकट्याने.
आम्हाला सर्वांना तू केलं उन्हा तानाचं बरं जमलं तुला. ए पोरी इकडे ग, इकडे ये ये ये, जमा जमा ये, पळत पळत लट लट लट. हिला केलं का? हिला असं करून केलं, हिला केलं.
हिला सुद्धा मीच केलंय.
तो जीवाला काही लाज वाटते का?
काय झालं?
त्या पोरीच्या सीताफळ्यातून डोळा तरी उघडलाय का?
काय केलं?
काय केलं रे?
अगं काय केलं? निर्माण केलं, निर्माण. पण सर्वांच्या आधी मी तुला केले.
मला केलंय म्हणतोय, मग मला जाणवलं कसं नाही ग? नाही केलं असेल बर का, पण त्या टायमिंगला मी झोपीत असेल.
अगं काय केलं?
काय
निर्माण कस निर्माण करता करिता या जगाचा जगनायक
निर्माण करणारा.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला.
अगं तो नाही जगाचा जग नाही हो.
हा उमाजी नायकाचा पुतण्या.
तो नाही.
मग
ही कोण ओळख? आता ओळख.
हा पोल्ट्री ते कोंबडीच्या अंडे तपासतोय. काय मग बुजगावण्यासारखं काय दाखवू नको, नीट सांगू तू नाही पडणार.
ही नाही पडली मग ही तरी ओळख. तुम्हाला अशी माझी माहिती पडणार नाही, बरोबर ना?
हा पुढे
मुलीला हात जोडायचा.
हात जोडा. जोडले.
हात जोडले, दोन्ही डोळे झाकायला सांग.
जोडले. दोन्ही डोळे झाका. हो.
मावशी, याने हात जोडायला लावले, डोळे पण झाकायला लावले.
हा ना, बघ ना, आपल्याला चोकोबार देणार आहे ग.
डोळे झाकायला लावून हा काय करणार आहे ग?
आता त्याने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावं.
उन्हा तानाचं तुझं रंगरून घेईन.
माझं पडीत ठेवायचंय. माझं नाव तसा.
हात जोडले, डोळे झाकले.
जोडले. हा.
म्हातारे, आता करू का सुरुवात?
हो. त्या कोपऱ्यापासून कर, म्हणजे माझ्या पर्यंत चांगला ढिला पडशील. आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन, कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
अगं माझी माहिती सांगतो, मी कोण कसा ऐक.
हा.
अवघीच रचली तिने काळ, अवघीच रचली तिने काळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याचे गमन करणारा मी नंद यशोदेचा बाळ.
अरे बोला
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
श्री पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की, कैलासवासी तुकाराम खेडकर की, कैलासवासी कांताबाई सातारकर की. मला ग बाई जाग आली,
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 पोपड्यानं बाग दिली,
पोपड्याला बाग दिली,
पोपड्यानं बाग दिली,
पोपड्याला बाग दिली.
बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात
काय म्हणली?
उसात भोंगळी.
तसं आहे का ते?
मग
सुपात जोंधळ गोळी ते, सुपात जोंधळ गोळी ते.
काय म्हणली? आणि बाई मी खुशाल म्हणते उसात भोंगळी झोपते. लय पात्रात कापला असतो नाही का? सुपात
गोळी ती बाई सुपात जोंधळ गोळी ती, बाई सुपात जोंधळ गोळी ती, बाई सुपात जोंधळ गोळी ती.
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईची धार मी काढीते,
बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार मी काढीती. काय करत होतीस?
गाईची धार काढीत होते.
गाईला चार सडा असतात, चार चार.
किती बाई मग जर मी विचार करते का, हा मला एकच का लागतोय?
काय गो? सांग तुझी माहिती.
ऐक. गोपिका लागला चंद्रया राघवा गोपिका नागना चंद्रया राघवा गोपिका नागना चंद्रया राघवा गोपिका नागना चंद्रया राघवा. स्वर्ग सृष्टीचा जीवनदाता, स्वर्ग सृष्टीचा जीवनदाता, प्रगटला तू पाहता पाहता, सरसम मारी चिता, कंस मामाया कामी सोडला चिता, गोपिका चंद्रया राघवा गोपिका चंद्रया राघवा गोपिका चंद्रया राघवा चंद्रया राघवा चंद्रया राघवा.
वा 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 जेवा
देवा म्हण देवा, माझी थोडकी मूर्ती माहिती पडली का?
देवा, तुझी ओळख पेटली.
पटली बोंबल.
आता आमच्याकडे काय अपेक्षा आहे भाऊ?
त्यांना सांग म्हणून देवरुसला म्हणाव, देवाची भक्ती करायला लागल.
हा, ही माझी पोरगी, ही माझी नवरा मेल्यावर झाली.
भक्ती भक्ती तुझी मुलगी आहे, तुला शोभत नाही ती.
नाही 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 नाही, ही मेल्यावर नवरा झाला. हा?
मी पोटात होते तर माझा बाप मेला असं म्हण.
आता बाई आम्ही परत उलटले काय?
सारखी उलटतीस.
तुझी मुलगी तुला शोभत नाही ना, शोभत नाही.
बर, माझी पोरगी हा ती बापावर पडली.
बापर पडली का? गाडा जोडा.
हिला बाजारला जाऊ दे, हिला नवऱ्याचा लय त्रास आहे भाऊ.
हा काय करतो नवरा?
नवरा हिला त्रास का देतो माहितीये?
का बरं?
ही त्याला करून देत नाही स्वयंपाक.
काय
तो बिचारा कामाला जातो ना, मग तो काय करतो, घरी येताना ना देशी पिऊन येतो, देशी देशी, आणि आग घालू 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 मारतो, घरात घालू घालू मारतो.
काय घालतो?
बघ रे माझी पोरगी किती खराब झाली.
खराब झाली, जेवत नाही ती.
बघ ना, लय खराब झाली. नाही नाही नाही, गेला तो आज जाऊ देत आहे, तू शरणार गेली बाई मुंगी प्रमाण लहानपणात एका देवा मुंगी साखरेचा शिरा.
आणि मुंगी मुंगी.
रवा रवा जाऊ दे म्हातारे, तू मला शरण आली, तू सुद्धा शरण यायचं.
हा मी सुद्धा तुला शरण आले. हा हा पदर घेऊन येऊ?
पदर घे, पदर घे.
बर पदर घेतो.
लीनता नम्रता,
लीनता लीनता आहे लीनता.
वा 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 वा.
वाकून करू ना, वाकून नमस्कार.
हात जोडायचे पहिले हात. हा, आता म्हण, देवा मी तुला शरण आले.
अरे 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 देवा मी तुला शरण आले बोकडाप्रमाणे.
कशाप्रमाणे? बोकडू कधी वाचतो का? चला माझी भक्ती करा.